नवीन वर्ष येण्यापूर्वी राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, कृषी मंत्र्याची मोठी घोषणा. चला पाहूया पहिली अपडेट. शेतकऱ्यांकडून खते लिंकिंगबाबत मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या तक्रारीच्या अनुषंगाने कृषी विभागाच्या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी निवासस्थानी आयोजित करण्यात आली होती. तर जिल्ह्यातील खतांचा साठा किती आहे या संदर्भात अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घेतली आहे. आता आपण पहिली अपडेट पाहूया. तर बैठकीत अधिकाऱ्यांना काही महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या आहे. पहिली अपडेट पाहूया. खते लिंकिंग थांबवा. शेतकऱ्यांना दोनशे साठ रुपयाचा युरिया गोणी खरेदी करताना पाचशे रुपयाची जबरदस्ती का, यावर उपाययोजना काढण्याच्या सूचना कृषी मंत्र्यांनी दिलेल्या आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. दोन नंबरची अपडेट पाहूया. को ऑपरेटिव्ह संस्थांना प्राधान्य द्या. खरेदी विक्री संघ व सहकारी संस्थांमार्फत खतांचा पुरवठा करा, जेणेकरून शेतकऱ्यांना सुलभतेने खतं मिळतील, अशा सूचना या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी थेट अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्याचं तंतोतंत पालन करा असे आवाहनसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता तीन नंबरचे अपडेट पाहूया. तर साठ्याचे रजिस्टर तपासा. एक जानेवारीपासून खतांच्या किमती वाढणार असल्याने प्रत्येक खत विक्रेत्याचा साठा तपासा. जुना साठा नवीन दराने विकला जाणार नाही याची खात्री करण्याचे आवाहन या ठिकाणी अधिकाऱ्यांना दिलेले आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. तक्रार निवारणासाठी हेल्पलाईन सुरू करा. शेतकऱ्यांना खते मिळण्यास अडचणी येत असतील तर त्यासाठी तक्रार नोंदवण्याचा नंबर त्वरित सुरू करण्याच्या सूचना या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. आता सगळ्यात शेवटची आणि पाच नंबरची अपडेट पाहूया. संपूर्ण साठ्याचे रजिस्टर व्हेरीफाय करून उर्वरित साठ्याची माहिती सादर करावी. साठा विक्री व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या खतांचे तपशील कृषी निरीक्षकांनी तात्काळ नोंदवावेत, अशा सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.